आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
क्रीडा संकुलाच्या माध्यमातून देशाचे नाव उज्ज्वल करणारे खेळाडू घडावेत, असे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज कोपरी येथील ठाणे तालुका क्रीडा संकुल उद्घाटन सोहळ्याप्रसंगी केले. यावेळी विधानसभा सदस्य आमदार प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर सुरे नरेश म्हस्के, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, ठाणे मनपा आयुक्त अभिजित बांगर, क्रीडा उपसंचालक नवनाथ फरताडे, तहसीलदार युवराज बांगर, जिल्हा क्रीडा अधिकारी सुवर्णा बारटके, तालुका क्रीडा अधिकारी तथा तालुका क्रीडा संकुलाच्या सदस्य सचिव सायली जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री श्री शिंदे म्हणाले, जिल्ह्याच्या आणि तालुक्याच्या क्रीडा क्षेत्रासाठी आज आनंदाचा दिवस आहे. खेळाडू आणि एक तंदुरुस्त पिढी घडवणाऱ्या संकुलाचं आज उद्घाटन होत आहे. ठाण्याचा पालकमंत्री असल्यापासून मी या संकुलाच्या उभारणीचा साक्षीदार आहे आणि आज मुख्यमंत्री म्हणून त्याचं उद्घाटन करण्याचं भाग्य मला मिळालं आहे. मला खात्री आहे की या क्रीडा संकुलाच्या माध्यमातून तालुक्यात, जिल्ह्यात नवनवीन खेळाडूंना आपलं कसब दाखवण्याची संधी मिळेल आणि त्यातून चांगले खेळाडू आपल्या जिल्ह्याचं, राज्याचं आणि देशाचं प्रतिनिधित्व करतील. त्यासाठी माझ्या शुभेच्छा आहेत.